माझे नाव सान्वी प्रकाश गागरे. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, जुने गावठाण, तांदुळे. इयत्ता तिसरी. जाधवांची कन्या, भोसल्यांची सून, शिवबांची माता, भाग्य कोणते अजून? हिंदवी स्वराज्याची पताका नभी अभिमानाने डोलते. लक्ष देऊन ऐका मी जिजाऊ बोलते, लक्ष देऊन ऐका मी जिजाऊ बोलते. स्वराज्याची पवित्र माती पुन्हा आमच्या मस्तकी लावण्याचं भाग्य आम्हास लाभले, ही आई जगदंबेचीच कृपा. पण एक काळ असा होता मावळ्यांनो, या मराठी मातेच्या उरावर अनेक परकीय सत्ता थय थय नाचत होत्या. शेतकरी, मजूर कसाबसा हाडाचं पाणी करून जगत होता. अशा परिस्थितीमध्ये सिंदखेडच्या म्हाळसा राणी आणि लखुजी राजे यांच्या घरी आम्ही जन्माला आलो. आम्ही जन्माला आलो तेव्हा दारादारामध्ये रांगोळ्या काढल्या गेल्या, तोरणं उभारली गेली, हत्तीवरून साखरही वाटण्यात आली आणि आमचं नाव जिजा ठेवण्यात आलं. जिजा म्हणजे जय आणि विजय. आजूबाजूला सरदारांची वर्दळे, युद्धाचे डावपेच आणि न्यायनिवाडा तरी नित्यातच असं होतं आमचं बालपण. युद्धकला तर आम्ही शिकलोच होतो, पण त्याचबरोबर आम्ही 700 मुलींची एक फौज तयार केली. आम्ही जेव्हा सकाळी सकाळी रपेट करायला जायचं तेव्हा गावाघुसातल्या काही महिला कौतुक करायच्या, काही नाकही मुरडायच्या. पण आम्ही निश्चय केला, स्वतःबरोबर इतरांचेही रक्षण करता आलं पाहिजे. म्हाळसाराणींच्या इच्छेखातर आम्ही 7 भाषाही शिकलो. मराठी, हिंदी, संस्कृत, उर्दू, कन्नड, अरबी, पारशी. रामायण महाभारताबरोबर नामदेवांची गाथा, कबीराचे दोहे, कुराण, बायबल आम्ही वाचलं आणि समजूनही घेतलं. आमच्या मनात एक प्रश्न निर्माण झाला, धर्म धर्म म्हणजे काय? मानवाचे कल्याण की कर्मकांड? आम्ही तलवार चालवतो कुणासाठी? परकीयांची चाकरी आम्ही का करायची? झुंजीत झुंजणार आपण, मरणार आपण आणि मारणार आपण, आणि जिंकतो तो बादशाह. आपण स्वतःसाठी का झुंजत नाही? आणि कसलं आलं हे पारतंत्र्यातलं मुर्दार जगणं? हे सगळे विचार आमच्या मनात एक वादळ निर्माण करत होते. अवघी रयत अत्याचाराला कंटाळली होती. अबलांच्या आर्त किंकाळ्यांनी सह्याद्रीलाही जाग येत नव्हती. जणू प्रतिकार शक्तीच संपली होती. तो अन्याय, तो अत्याचार पाहून तळपायाची आग मस्तकात जायची. आम्हाला प्रश्न पडला. आम्ही वडिलांना विचारले, आपण स्वतःसाठी का झुंजत नाही? हे कोणी का संपवत नाही? लखुजीराजांनी उत्तर दिले, मराठ्यांनी याच भूमीवर आसमान दगड बघून तुताऱ्या फुंकल्या, ढाल तलवारी लढवल्या, पण हा समाज एक संघ नाही तर विखुरला गेला आहे. जात धर्माची उतरण पक्की झाली आहे. पारतंत्र्याची चीड नाही, स्वातंत्र्याची ओढ नाही. जिजा समाजाला बांधून ठेवतो तो एक संघ स्वातंत्र्य विचार. आम्ही पुन्हा विचारले, आम्ही एक विचारासाठी काय करावं? शब्दांची जुळवणूक करीत लखुजीराजांनी पुन्हा उत्तर दिले, बेटा बेटा, तेथे रयतेचा छळ होतो, रक्ताचे पाट वाहतात, तेथे गवतालाही भाले फुटतात, मातीतून उमलणाऱ्या सहस्र कोंबांना जगण्याचं दान मिळतं ते स्वातंत्र्य सूर्यामुळं.
पण हा सूर्य असा सहजासहजी वर येत नाही, त्यासाठी पारतंत्र्याचा श्वास कोंडावा लागतो, मनगटात बळ आणून तलवारीचे घाव घालावे लागतात, माणूस जातीला पेटावं लागतं, अहो मुर्दाड शरीराला जागं करावं लागतं, हाती पेटत्या मशाली द्याव्या लागतात. एक एक शब्द आम्ही मनात साठवत होतो. मनात विचार आला, हे मोधाई किती सोसलंस, यवनांनी कापून फेकून दिलेल्या माझ्या लेकरांची प्रेतेही तू वाहून नेलीस. अब्रू लुटून नेलेल्या लेकी सुनांना काठावर स्थान दिलं. पेटती आवी विझवत राहिली, काठावर स्मशान बनवलं. पण आता विझवत विझवत बसायचं नाही, आता फक्त पेटायचं. आणि ते कसं पेटायचं हे मी तुला सांगेल. शहाजीराजांना आमचा हा विश्वास ठाऊक होता. शहाजीराजे आणि आमचं लग्न झालं. आमच्या मनात स्वातंत्र्याची पहाट झाली. आमच्या पोटामध्ये अंकुर वाढू लागला होता. आम्हाला विलक्षण डोहाळेही लागले होते. आम्हाला मेवा, मिठाई, सुगंधी सरबते ही नको होती. आमचे डोहाळेच वेगळे होते. आम्हाला हत्तीवर बसावेसे वाटत, डोंगर चढून किल्ले बघावेसे वाटत, हाती धनुष्यबाण, तलवार, भाला घेऊन लढाया कराव्यासे वाटत. आम्हाला एकूण 6 अपत्य झाली. पहिले संभाजीराजे, नंतर 4 आणि शेवटचे शिवाजीराजे. शहाजीराजे विजापूरच्या दरबारात सरदार असल्यामुळे आमचे जाणे तिथे असायचे. करमणुकीसाठी दरबारात नाचगाण्यांचे कार्यक्रमही असायचे. असाच एका कार्यक्रमाप्रसंगी संभाजीराजांनी शिवाजीराजांना विचारले, बाईचा नाच बघायला याल का? पण शिवबा ठरले मातृभक्त. ते आमच्या जवळ येऊन आम्हाला विचारू लागले, आऊसाहेब, आपल्या इथे नाचणारी बाई आली, आम्ही तिचा नाच बघायला जाऊ का? हे ऐकून शिवबांचे लक्ष विचलित होत असल्याचे आम्हाला जाणवले. आम्हाला चीड आली, आमचा संताप झाला. आम्ही त्यांच्या जवळ गेलो आणि एक लगावून दिले आणि बोललो, बेटा बेटा, बाई नाचवायची नसते, ती वाचवायची असते, ती जगवायची असते. शिवबा लहानपणापासूनच युद्ध करत पारंगत होते. आम्ही त्यांना लहानपणापासून शिकवलं, कोणत्याही जाती धर्माचा द्वेष करायचा नाही आणि कोणत्याही जाती धर्माचा आहारी सुद्धा जायचं नाही. माता बहिणींचा आदर करायचा, स्त्रियांना सन्मान द्यायचा, माणसांना माणसांसारखं वागवायचं, त्यांची हेळसांड होऊन द्यायची नाही. स्वराज्य म्हणजे स्वतःचे राज्य. येथे व्यक्तीनं व्यक्ती स्वतंत्र आहे. येथे कुणी उच्च नाही आणि कुणी नीचही नाही. येथे अत्याचार चालणार नाही. संभाजीराजे कनकगिरी युद्धात अफजल खानामुळे कपटाने मारले गेले. अखेर शिवरायांनी वाघनख खानाच्या पोटात घुसून अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला. मोठ्या धामधुमीत शिवरायांचा राज्याभिषेक करण्यात आला आणि अशा प्रकारे समतावादी सत्ता प्रस्थापित करण्यात आम्हाला यश मिळाले. यापुढे मात्र आमचं कार्यकाळ संपत आल्याची आम्हाला जाणीव होऊ लागली. आमचं शरीर थकत चाललं होतं. हळूहळू आम्ही क्षीण होत होतो. स्वराज्याची सगळी सूत्रे शिवबांच्या हाती देऊन आम्ही निर्धास्त झालो होतो. त्यांचं यश, त्यांची कीर्ती, त्यांचा जय जयकार पाहून आम्ही समाधानी होतो. आणि शेवटी स्वराज्याच्या लाडक्या राजाला पाहतात आम्ही कायमचेच आमचे डोळे मिटून घेतले. पण पण आज आम्ही जे स्वराज्य पाहिलं, हेच का ते स्वराज्य ज्याची निर्मिती माझ्या शिवबाने केली? हेच का ते स्वराज्य ज्यासाठी आम्ही आमचं आयुष्य पणाला लावलं? आज येथे जाती जातींमध्ये तेढ निर्माण झालाय. धर्माच्या विळख्यात अडकला आहात तुम्ही. जात ही पाठीला चिटकून येते, पण ती पोटाला नसावी, हे संस्कार आम्ही शिवबांना दिले. माझ्या शिवबाने सर्व जाती धर्मांना एक समान मान दिला. कोणत्याही जाती भेदभाव केला नाही. पण आज ज्यांच्याकडे पैसा आहे त्यांनाच मान दिला जातोय. शेतकरी गरीब झालाय, शेतकरी आत्महत्या करतोय. अजून एक गोष्ट जी बोलताना सुद्धा आम्हाला खेद वाटतोय, दिवसा ढवळ्या स्त्रियांची अब्रू लुटली जाते. माझ्या शिवबाने महिलांवर अत्याचार करण्याची गय केली नाही. म्हणूनच म्हणते, मी जर जन्माला आले तर या महाराष्ट्रातच येईल. तलवार झाले तर भवानी मातेची होईल, दगड झाले तर सह्याद्रीचं होईल आणि झालेच माती तर या महाराष्ट्राची होईल. पण रयतेचे राज्य निर्माण करण्याचा पुन्हा पुन्हा प्रयत्न करेन. एवढे बोलून थांबते. जय भवानी, जय भवानी.